दुपारी 4:30 वाजता sheetal tejwani यांना पोलीस स्टेशन खडक 500 गुन्हा रजिस्टर नंबर 552/25 यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
तू पुढे ये थोडा. काय भूमिका, काय कुठली कलम लावली सर तिला? Sir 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 Digvijay Patil, Digvijay Patil, sir Digvijay Patil.
दरम्यान या प्रकरणावरती anjali damania यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
पहिला FIR मध्ये अमेडियाचं आणि पार्थ पवारचं नाव येत नाही तोपर्यंत पहिला पहिला टप्पा तो. आणि जर हे सगळं होताना बघून अजून जर अजित पवारांचे डोळे उघडत नसतील, त्यांना जनाची नाही मनाची नाही कशाची लाज नसेल तर त्यांनी पुढे चालू ठेवावं. पण मनाची लाज असेल तर ajit pawar यांनी हा राजीनामा तातडीने देणं गरजेचं आहे. पालकमंत्रीपदाचा पुण्याच्या आणि उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे. पालकमंत्री असताना खारगे समिती कुठलाही तोडफोड अहवाल देईल असं मी मानू शकत नाही.